हॅलो फ्रेंड्स, आजच्या रेसिपीमध्ये मी फोडणीचा भात कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर माझ्याकडं थोडंसं भात उरलेला होता, तर मी काय केलं की कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकून घेतलेलं आहे. तर ते दोन्हीही चांगलं भाजून घेत आहे आणि ते दोन्ही भाजल्यानंतर त्यामध्ये मी थोडं बटाटा आणि कांदा चिरून घेतलेला आहे, तो टाकणार आहे. तर बटाटा आणि कांदा त्यामध्ये टाकलेला आहे, तर ते दोन्ही टाकल्यानंतर ते चांगलं असं भाजून घ्यायचं. चांगलं म्हणजे कांदा लाल होईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आणि त्यामध्येच हळद वगैरे इतर पदार्थ टाकून, इतर मसाले वगैरे असतील तर टाकून घ्यायचे. तर मी फक्त हळद ॲड केलेली आहे. त्याचबरोबर हळद ॲड केल्यानंतर ते चांगलं भाजून घ्यायचं. भाजून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी लाल तिखट असेल, लाल तिखट टाकू शकता किंवा तुम्ही मिरचीही वापरू शकता लाल तिखटच्या ऐवजी. तर मी त्यामध्ये लाल तिखट वापरणार आहे. तर हे चांगलं असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे चांगलं भाजल्यानंतर म्हणजे असं बटाटा थोडासा मऊ होतो आणि त्यानंतर मग त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट टाकल्यानंतर ते छान असं एकदा हलवून घ्यायचं, चांगलं भाजून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण जो उरलेला भात असतो तो थोडासा कुस्करून घ्यायचा. त्यामध्ये जर बिटळ्या वगैरे असतील तर फोडून घ्यायच्या आणि भात असा सुद्धा करून त्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मग छान असं पद्धतीनं हलवून घ्यायचं. छान असं हलवून <clears throat> घ्यायचं आणि जर त्यामध्ये उट्या वगैरे असतील तर ते आपण तोडून म्हणजे काढून घ्यायच्या आणि छान असं मंद आचेवर भात आपला भाजून घ्यायचा आणि त्यामध्ये परत कोथिंबीर सगळीकडून टाकून घ्यायची. अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या घरी भात बनवून बघू शकता आणि ट्राय करूनही बघू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवरती ही क्लिक करा आणि तुमच्यापर्यंत ते माझे नवनवीन व्हिडिओ पोचले जातील. तर अशा पद्धतीने हा आपला फोडणीचा भात म्हणता येईल, तर तो तयार आहे आणि तो बघू शकता तुम्ही कसा दिसतोय, कलर वगैरे कसा आलेला आहे आणि खरंच अतिशय उत्तम लागतो. खरं तर रात्रीचा उरलेला वगैरे भात असतो तो सकाळी असा जर गरम करून खाल्ला तर खरंच तो खूप छानही लागतो आणि खरंच खूप छान लागतो. धन्यवाद.